जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपलं Run with Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आता टी एचा येत्या सोळा तारखेपासून टी एची भरती सुरू होत आहे. टी एचा वर्कआउट आपली महाराष्ट्रातून बरेच मित्रमंडळ वर्कआउट करत आहे, तर त्यांच्यासाठी आपण वर्कआउट आता हा शेवटचा एक एक दीड आठवडा राहिला आहे, तर या दीड आठवड्याचा आपण वर्कआउट ह्या एक आठवड्याचा आपण आता सांगणार आहोत. तर मित्रांनो, हा वर्कआउट तुम्ही वही पाहताना वही पेन घेऊन बसा आणि आपल्या ह्याच्यामध्ये एका कागदावर तुम्ही वर्कआउट लिहून आपण फॉलो करू शकताय. तर मित्रांनो, वर्कआउटला आपण सुरुवात करूया. सोमवारी मित्रांनो आपल्याला करायचे आहे सोळाशे मीटरची टाईम ट्रायल. आपल्याला एक डेमो घ्यायचा आहे, फक्त सोळाशे मीटर मित्रांनो करायचं आहे. पूर्ण आपल्या एफर्ट्सनुसार तुमचे पूर्ण एफर्ट्स हे करा आणि सोळाशे मीटर आपला टाईम काढा आणि कमेंटमध्ये टाईमही सांगा जर आपले हे वर्कआउट करणारे मित्रांनो. त्यानंतर इव्हनिंगला मित्रांनो आपल्याला कोर एक्सरसाइज कोर एक्सरसाइज करून एक पंचेचाळीस मिनटं स्लो रन करायचं आहे. सकाळी फक्त सोळाशे घ्यायची आणि बास करायची, सोळाशे करून स्ट्रेचिंग करायचं. त्यानंतर इव्हनिंगला कोर एक्सरसाइज आणि पंचेचाळीस मिनटं स्लो रन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो मंगळवारी आपल्याला ए बी सीची एक लास्ट हा हे होईल, त्यानंतर ए बी सी आपल्याला होणार नाही. या आठवड्यात एक लास्ट ए बी सीचा एक सेशन करून घ्यायचा आहे. ए बी सी करायची, जास्त लोड जास्त हार्डवर्क करायचे नाही. ए बी सी ही A B C light lightly करून घ्यायची मेन मेन हे. त्यानंतर ए बी सी नंतर एक ऐंशी मीटरच्या चार स्ट्राईड करायच्या आपल्याला, थोड्या स्पीडनं करायच्या ह्या. त्यानंतर मित्रांनो मंगळवारी इव्हनिंगला आपल्याला पंधरा मिनटं स्लो जॉगिंग आणि एक दीडशे मीटरच्या चार स्ट्राईड करायच्या आहेत. दीडशे मीटर त्यातलं तुम्ही प्रोग्रेसिव्ह करू शकताय. पन्नास पन्नास मीटर नंतर तुमचं स्पीड अप अप करत लास्टचं पन्नास पूर्ण फास्टमध्ये करायचं. त्यानंतर मित्रांनो बुधवारी आपल्याला करायचे आहेत चारशे मीटरच्या सहा ते आठ रेपिटेशन आणि ह्या रेपिटेशन करायच्या आहेत आपल्याला एक पाच ते एक दहाच्या दरम्यान. आणि ह्याच्यापेक्षा वरती कोणाचं टायमिंग असेल तर नाईंटी पर्सेंट एफर्ट्स तुम्ही करू शकताय. आणि ह्याचं जवळपास दोन ते तीन मिनटं रेस्ट घ्या. त्यानंतर मित्रांनो बुधवारी इव्हनिंगला आपल्याला करायचं आहे कोर एक्सरसाइज आणि तीस मिनटं स्लो रन. तर कोर एक्सरसाइजचा हा आपला शेवटचा हे होईल, सेशन होईल. त्यानंतर गुरुवारी आपल्याला पंचेचाळीस मिनटं स्लो रन करायचं आहे. गुरुवारी इव्हनिंगला रेस्ट करायची आहे. तर जे स्लो आहे त्याचा पे पेस एकदम स्लो ठेवा. त्यानंतर मित्रांनो शुक्रवारी आपल्याला बाराशे आठशे बाराशे हजार आठशे चारशे यांच्या रेपिटेशन करायचे आहेत ऐंशी टक्के एफर्ट्सनं. मित्रांनो साधारण एक पंधरा ते एक बाराच्या लॅबनं तुम्ही हा वर्कआउट करू शकताय. बाराशे झाल्यानंतर तुम्ही एक पाच मिनिटाची रेस्ट घ्या. त्यानंतर किलोमीटर झाल्यानंतर चार मिनिटाची रेस्ट घ्या. त्यानंतर आठशे झाल्यावर तीन मिनिटाची रेस्ट आणि चारशे. हा वर्कआउट अशा पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो शनिवारी आपल्याला बारा किलोमीटर इझी रन करायचा आहे. बारा किलोमीटर इझी जवळपास साडेचारच्या चार वीसच्या पेसनं तुम्ही हे बारा किलोमीटरचं लॉंग रन करायचं आहे. शनिवारी संध्याकाळी रेस्ट, त्यानंतर रविवारी सकाळी रेस्ट आणि रविवारी संध्याकाळी दहा मिनटं वॉर्मअप करून शंभरच्या चार स्ट्राईड इझी इझी करायचं आहे. आणि हे वर्कआउट च्या ह्याच्यात डाएट वगैरे चांगला घ्या, स्पीड वर्कआउट आहेत. आणि आता अजूनही मानसिकता बदला मित्रांनो. वर्कआउट ह्या पद्धतीनं मी ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने वर्कआउट करा. वर्कआउटमध्ये तीन टाईम वगैरे असे काही हे करू नका, दोन्ही टाईम हार्ड असं करू नका. ज्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे याच पद्धतीनं, जसं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं फॉलो करा, नक्कीच रिझल्ट तुम्हाला येतील. तर होणाऱ्या टी ए भरतीसाठी तुम्हाला शुभेच्छा. Thank you.